नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आपल्या या क्लासचा आजचा जो आहे तो 33वा दिवस आहे. आतापर्यंत आपल्या क्लासचे टोटल एकूण 32 क्लास आपण कंप्लीट केलेले आहेत. आतापर्यंत आपण आपल्या क्लासमध्ये सगळ्या प्रकारचे बेसिक हँडवर्क, बेसिक आरी वर्क, त्यानंतर सगळ्या बुट्ट्या, स्टिचेस आपण सगळे शिकलेलो आहोत. त्यानंतर आपण शुगर बीट्स, कट बीट्स, जरदोशीच्या बुट्ट्या, फ्लॉवर्स, जरदोशीचे फ्लॉवर्स आपण हे सगळे कवर केलेले आहेत. जरदोशी मॅट पण आपण ह्याच्यामध्ये कवर केलेलं आहे. ठीक आहे. तर मागील 2 दिवसापूर्वी एका ताईंची कमेंट मला आली होती की जसं आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्हाला अजून याच्यामध्ये काही जर वेगळं शिकायचं असेल तर तुम्ही मला कमेंट करा. तशीच एका ताईंनी मला कमेंट केली होती की त्यांना आत्ता ह्याच्यामध्ये cut work शिकायचं आहे. तर आपण आज इथं cut work शिकणार आहोत. आपल्या चॅनल वरती बाकीचे सगळे जे आत्तापर्यंत व्हिडिओ आहेत ते आपण अपलोड केलेले आहेत. जर का कोणी नवीन ताई चॅनलवरती असतील आणि ते पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी आधीचे आपले जे चॅनल बेसिक आपण सगळे अपलोड केलेले आहेत ते एकदा बघून घ्यावेत, म्हणजे त्यांना आत्ता आपण काय शिकतो हे त्यांना व्यवस्थित लक्षात येईल. ठीक आहे. तर व्हिडिओ कसे वाटतात हे मला नक्की कमेंट करून सांगत जा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करत चला जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे. अजून कोण मैत्रिणी अजून आरी वर्क शिकायची इच्छा असेल तर त्यांनासुद्धा हे व्हिडिओ शेअर करत चला. तर आज आपण जास्त वेळ न घालवता आपण आपल्या वर्कला सुरुवात करणार आहोत नेहमी. ठीक आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, आता मी हे स्क्वेअरमध्ये असं हे ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर आपण आज cut work कसं करतात हे आपण आज इथं बघणार आहोत. तर सुरुवातीला इथं बघू शकता मी ही जी आहे निडल, 2 तारची निडल घेतलेली आहे आणि आपला जो थ्रेड असतो जरीचा थ्रेड, तो थ्रेड आपण इथे यूज करणार आहोत. ठीक आहे. तर जरीचा थ्रेड कसा असतो हे मी तुम्हाला याच्या आधीसुद्धा दाखवलेलं आहे. ठीक आहे. ही अशी बघा, हा जरीचा थ्रेड असतो, तर हा आपण इथे याचा वापर करणार आहोत. बघू शकता तुम्ही, इथं मी झूम करून दाखवतो तुम्हाला. इथं बघू शकता, हे आता आपण या सगळ्याला बॉर्डर करून घेणार आहोत. ठीक आहे. तर मी सुरुवातीला काय करते, आपल्याकडं जो जरीचा थ्रेड आहे त्याला आपण ह्या सगळ्या ह्याला असे बॉर्डर करून घेणार आहे. तर ही जी माझ्याकडे निडल आहे ही 2 तार निडल आहे, त्यांना आपण हे पूर्ण जो स्क्वेअर आहे त्याला चेन स्टिच करून घेणार आहोत. आता जे आपण करतो ही चेन स्टिच आहे. सुरुवातीला आपण कुठलाही वर्क करायचं म्हटलं तर आपण ह्या चेन स्टिचपासूनच सुरुवात करतो. ह्याच्यामध्ये 2 प्रकारचे थ्रेड असतात वर्कसाठी. तसं तुम्ही कुठलाही कलर तसे भरपूर असतात, पण बॉर्डर करण्यासाठी सुरुवातीला ब्लाऊजच्या ह्याला तुम्ही एकतर सिल्वर कलरची वापरू शकता किंवा ही जी गोल्डन कलरची आहे ही तुम्ही वापरू शकता. ठीक आहे. इथं तुम्ही टाके जरा जास्त पण छोटे नाही आणि जास्त पण मोठे नाही.
याच्यामध्ये पण बऱ्याच प्रकारचे थ्रेड असतात, कॉटन थ्रेड पण असतात, म्हणजे थोडं कॉटन मिक्स पण असतात. जेव्हा आपला प्रॉपर हात बसतो, फिनिशिंग आपल्याला छान येतं, किंवा आपण हे वर्क चेन स्टिच करताना आपला धागा ना सुईमध्ये अडकत नाही किंवा कापडामध्ये अडकत नाही, तेव्हा आपण त्या थ्रेडचा यूज करू शकतो. त्याची जी गुंडी असते ती छोटी असते साईजला, त्याच्यात थोडंसं कॉटन मिक्स असतं, पण त्याची जी थिकनेस असते ती थोडीशी याच्यापेक्षा पातळ असते. ठीक आहे, आता इथं आपण हा स्क्वेअरला हे करून घेतलेला आहे. आता ह्या ज्या आडव्या लाईन आहेत त्या सगळ्या आपण चेन स्टिचने स्टिच करून घेणार आहोत. अजून कोणाला जर का ह्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, धागावरती काढत असताना ह्याच्यामध्ये अडकत असेल, कापडामध्ये अडकत असेल किंवा तुम्हाला अजूनही ह्याच्यामध्ये काही जमत नाही आहे तर तसं मला कमेंट करून सांगा. आणि शक्यतो काय आपल्या सगळ्या ज्या तुमचे ज्या प्रॉब्लेम्स असतात किंवा तुमचे जे काही काही बारीक बारीक तुम्हाला प्रॉब्लेम्स येतात ते आपण ज्यावेळेस क्लासमध्ये मी तुम्हाला व्हिडिओ बनवते तुमच्यासाठी हे, तेव्हा त्याच्यामध्ये मी बारीक सारीक गोष्टी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेल्या असतात. तर ह्याचे अगदी बेसिकपासून, मटेरियलपासून, कुठलं मटेरियल यूज करायचं, कसं करायचं किंवा त्याची काळजी कशी करायची, शिवाय चेन स्टिच कसे करायचे, कुठली नीडल वापरायची, हे सगळे डिटेल्समध्ये मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. पण तरी जर का तुमच्या लक्षात येत नसेल तर मला कमेंट करून विचारा, आणि जर त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ हवा असेल परत त्याच्यावरतीच, तसंही मला कमेंट करून सांगा. ठीक आहे, आता ही स्टँडिंग लाईन आपण कंप्लीट करून घेतलेली आहे. आता ह्या ज्या राहिलेली आडवी लाईन आहे ही पण आपण कंप्लीट करून घेणार आहोत. इथं बघू शकता आपण आता ही ज्या उभी लाईन होती आणि जे आडवी लाईन होती त्याला आपण स्टेन स्टिच आपण करून घेतलेलं आहे. आता ह्याची प्रत्येक जी स्टिच आहे, लाईन आहे, त्याला आता आपण परत एकदा असं तुम्हाला दाखवते कसं स्टिच करायचं हा धागा.
आता इथे बघू शकता, ही लाईन बघा तुम्ही मी कशी केलेली आहे. अशाच प्रकारचा जो दंड आहे तो आपण ह्या सगळ्या लाईनला मारून घेणार आहोत. तो कसा करायचा हे तुम्हाला दाखवते. आता हा जो धागा मी वर काढलेला आहे तो ह्या साईडला घालून धागा वर काढला, त्याला शॉर्ट स्टिच टाकायचा नाही, लगेच इकडून परत वर काढायचा, परत या बाजूला हा असा असा डायरेक्ट त्याला परत दुसरा शॉर्ट स्टिच टाकायचा नाही, डायरेक्ट हा लॉंग स्टिच जो आपण घेतो म्हणजे डबल स्टिच टाकायचं नाही, हे डायरेक्ट इकडे एक टाकायचा, परत इकडून घ्यायचा या साईडला टाकायचा, इकडून बाहेर काढायचा या साईडला. तर अशा प्रकारे हे आपण ह्या ज्या सगळ्या लाईन आपण करून घेतलेल्या होत्या त्याला अशा प्रकारे हे दंड आपण टाकून घेणार आहोत, म्हणजे लॉक केल्यासारखं करणार आहोत. ठीक आहे, बघा इकडनं काढलं या बाजूला टाकायचं, इकडनं काढलं दुसरा टाका टाकायचाच नाही त्याला, डायरेक्ट दुसऱ्या बाजूलाच तो धागा ओढून घ्यायचा. हे बघा अशा प्रकारे. त्यानंतर आता इथं कोपऱ्यावर आलं आहे, काय करायचं, इथं इकडनं तिरका घ्यायचा, परत इकडे कोपऱ्यावर घ्यायचा आणि इकडे असा आडवा करायचा. माझं हे छोटं कापड कॉटनचं आपलं अस्तरचं कापड असल्यामुळे ते थोडं फसकलं जाते. बघा तुमचं कापड छान म्हणजे चांगल्या क्वालिटीचं असल्यावरती नाही होणार. आता हे आपण प्रॅक्टिससाठी तर मी तुम्हाला आधी म्हटलं होतं हे कापड तुम्ही असे की जे तुम्हाला सुरुवातीला प्रॅक्टिस व्यवस्थित जमणार नाही अशा वेळी तुम्ही खराब कापड वापरलं तरी, खराब म्हणजे जास्त पण असे हे नाही, आपले घरात आपल्याकडे असतात असे मटेरियल वापरायचे. तर अशाच प्रकारे बघा मी डायरेक्ट इकडनं घातलं की इकडनं काढ, इकडनं घातलं की तर हे जे मी असं राऊंड घातलं आहे हा मी सगळं इथं असं ह्या दोन लाईनला आणि ह्या तीन लाईनला करून घेते. बघू शकता अशा प्रकारे या उभ्या लाईन, या आडव्या लाईन आणि ह्या सगळ्या पूर्ण स्क्वेअरला मी जसं तुम्हाला सांगितलं तसं आपण हे थ्रेड लावून घेतलेलं आहे. बघा म्हणजे याला थोडंसं ब्रॉडनेस पण येत होता. ह्याचं कट कसं करायचं आपण हे बघायचं आहे. ठीक आहे, आता मी अगरबत्ती घेतलेली आहे, तर अगरबत्तीने आपण इथं हे कट करणार आहोत. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाची इथं हे जे कट वर्क आहे करताना काय काळजी घ्यायची असती, तर आपण जेव्हा हे अगरबत्तीनं करत असतो तेव्हा ते जेव्हा ह्याच्या कसं थोडंसं जरी ठेवलं तरी ते पूर्ण पेटण्याची शक्यता असते, म्हणजे पूर्ण हे होण्याची, कट होण्याची शक्यता असते. तर आपल्याकडे जर कॉटनचं कुठलंही कापड असेल ना तर त्या कॉटनला लगेच त्याला खाली भिजवायचं. तर हे बघा हे जास्त हे असेल तर ते काढून घ्यायचं आणि फक्त लगेच इथे असं लावायचं खालून, म्हणजे काय होतं ते धाग्यापर्यंत पुसून घ्यायचं त्याला, पूर्ण ते जळत नाही. तर कापड लगेच ह्याला कॉटनचा रुमाल धरायचा, जास्त अगरबत्ती पेटवून घ्यायची नाही. ते काय होतं त्याचा जो भाग जळालेला आहे हे बघा, ठीक आहे. ठीक आहे, तर बघा थोडंसं मग तुम्ही फिनिशिंग वगैरे त्याला देऊ शकता, पण तो धागा जो आहे तो जळला नाही पाहिजे. एकदम सावकाश करायचं जेणेकरून आपलं पीस हे नाही झालं पाहिजे. ठीक आहे, आधी सुरुवातीला तुमचं जे हे आहे ना कापड त्याचं व्यवस्थित करून घ्यायचं आणि मग तुम्ही त्याला नंतर फिनिशिंग देऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण मी इथं हे बाकीचे कट करून घेते. ठीक आहे, तर इथे बघू शकता हे आपण कट करून घेतलेलं आहे सगळं, दिसतंय तुम्हाला? हे बघा, हे सगळं आपण असे. आता इथे थोडंसं तुम्हाला जर वाटत असेल बाबा अजून थोडंसं फिनिशिंग द्यायचं आहे तर तुम्ही आहे तसं, जसं की मी मगाशी धागे इकडनं इकडं इकडनं इकडं असे जे केले तसंच तुम्ही त्याला परत ते या हा जो धागा आहे त्यांना तुम्ही त्याला परत वर करू शकता. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला जो कॉन्ट्रास्ट काय करत असेल, तुम्हाला ब्लाऊजचा हा तुमचा समजा ब्लाऊज पीस आहे आणि तुम्हाला त्याच्यामध्ये अजून तुमच्या साडीचा जो कलर आहे त्या कलरचा तुम्हाला कापड लावायचा असेल तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी त्या कलरचं सिल्कमध्ये कापड मिळतं. ठीक आहे, तर ते कापड आणून आता हा इथं मी कलर घेतलेला आहे, तर मला इथं ग्रीन कलर पाहिजे, तर मी हे जे कट केलेलं आहे ना हे बघा, तर आतल्या बाजूनं परत मी याला आधी चिटकवून मग त्या इथून परत सिल्क थ्रेडनं त्याला मी वर्क म्हणजे अशीच चेन स्टिच टाकून हे जे लॉक कापड आहे हे ह्याला मी लॉक करून घेणार. त्याच्यासाठी तुम्हाला ते फॅब्रिक ग्लूने हे चिटकवून घ्यायला लागेल किंवा तुम्हाला असं ते पिनने स्टिच करून मग तुम्ही इथून त्याला असं तुम्हाला जे कॉन्ट्रास्टमध्ये हवं आहे तसं तुम्ही करू शकता. ठीक आहे, तर हे तुम्हाला कसं वाटलं हा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. ठीक आहे, तर आता आजच्या पुरतं आपण इथंच थांबूयात. अजून काय याच्यामध्ये तुम्हाला जर का क्वेश्चन्स असतील तर तुम्ही मला तसं कमेंट करून विचारू शकता. हे आपलं आजचं cut work झालेलं आहे. याच्यामध्ये वेगवेगळे शेप असतात, राऊंड शेप असतात. आता मी हे जे cut work केलेलं आहे त्यानंतर तुम्ही काय करू शकता, ह्याच्यामध्ये आपले जे शुगर बीट्स असतात सेम अशा प्रकारे इकडनं आधी नॉर्मल धागा टाकून तुम्ही परत त्याला शुगर बीट्सनं सुद्धा त्याला असं त्याला वरवंटा म्हणजे त्याला अशी बॉर्डर करू शकता सगळे. म्हणजे शुगर बीट्सनं तुम्ही इथून त्याला पूर्ण शुगर बीट्सनं त्याला बॉर्डर करून हे पण जे उभ्या आणि आडव्याच्या लाईन आहे त्याला पण शुगर बीट्सनं तुम्ही छान अशी डिझाईन करू शकता. तर ते दिसायला एकदम सुंदर दिसेल. ठीक आहे, तर हे cut work आहे. तर हे तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.